कसा असेल जुलै महिना? कोणत्या राशींवर होणार लक्ष्मी मातेची विशेष कृपा? कोणाला मिळणार धनलाभाची संधी? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जुलै महिन्यात ऐश्वर्यदायी आणि कलासक्त शुक्र, आरोग्यदायी रवी, उत्कर्षकारक बुध या ग्रहांच्या सिंह आणि कर्क या राशीत होणाऱ्या राशीबदलांचं फलित काय असेल, जाणून घेऊया आपल्या राशीनुसार. मेष रास. महिन्याच्या सुरुवातीला लाभाची उत्तम संधी मिळेल. वारसा अधिकार मिळेल. वाहन, घर, प्रॉपर्टी खरेदी अचानक होईल. पैसे मिळवाल, पण खर्चावर आळा घालण्यास विसरू नका. भावंडांशी वादविवाद टाळा. नोकरीत वरिष्ठांकडून त्रास जाणवेल. नोकरीच्या बाबतीत अचानक संकट येण्याची संभावना आहे. फसवणुकीपासून सावधानता बाळगलेली कधीही चांगली. व्यवसायामध्ये काळजीपूर्वक जबाबदारी आपणावर असेल. शत्रू उघड शत्रुत्व पत्करील. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नये. महिन्याचा मध्यान्ह नंतर विशेष अनुकूल अशा घटना घडतील. आपल्या कार्याची प्रशंसा होईल. समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. पितृसुख उत्तम मिळेल. आपल्या चांगल्या स्वभावामुळे चांगले मित्र मिळतील. आपल्या कर्तबगारीमुळे कीर्ती मिळेल. राजकारणी लोकांना लोकप्रियतेचे बळ मिळेल. नोकरीत बढतीचे योग आहेत. हुद्दा, अधिकार व सरकारी नोकरी यापासून लाभ होतील. ललित कलेची आवड निर्माण होईल. परदेशगमनाचे योग येतील. आपले इष्ट सिद्धीस जातील. आपण शत्रूला गोड बोलून वश करून घ्याल. गायनकलेची आवड निर्माण होईल. आपली मानसिकता उत्तम राहील. वृषभ रास. या महिन्यात कामात सातत्य ठेवा. ध्येयापासून विचलित होऊ नका. कार्यतत्पर राहणे गरजेचे आहे. गुंतवणूक करताना संयम बाळगा. संताप आणि चिडचिड निर्माण करेल. तसेच या महिन्यात खर्चावर नियंत्रण करावे लागण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य लाभणार नाही. मात्र स्वतंत्र व्यावसायिकांना अपेक्षित यशासाठी कष्ट वाढवावे लागणार आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करावी लागेल. व्यवसाय धंद्यात ग्रहांची प्रतिकूलता आहे. नोकरी करणाऱ्याच्या कामाचा व्याप वाढेल. व्यवहार सावधानीपूर्वक करावेत. महिन्याच्या मध्यान्ह काळानंतर ग्रहांची अनुकूलता लाभणार आहे. वरिष्ठांशी मतभेद करणे टाळा गरजेचे राहील. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. शत्रूवर विजय मिळवाल. चांगले मित्र मिळतील.
अनेक इच्छा पूर्ण होतील. आपण धनसंचय कराल. नोकराकडून कसून काम करून घ्याल. विद्यार्थ्यांची विद्याभ्यासात प्रगती होईल. तरुण तरुणींचे विवाह योग आहेत. नवीन घर खरेदीचे योग पण आहेत. कलाकारांना हा सप्ताह चांगला जाईल. दूरवरचे प्रवास लाभदायक होतील. परदेश भ्रमण घडेल. कौटुंबिक सौख्य लाभेल. मिथुन रास. या महिन्यात चंचलपणावर आवर घाला. व्यावसायिकांना आर्थिक येणी येण्यास त्रास जाणवेल. व्यवहार अर्धवट होतील. लाभापासून दुरावले जाल. मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याशी वादविवादाची परिस्थिती निर्माण होईल. घरातील वरिष्ठांची काळजी घेणे जरुरीचे आहे. सामाजिक कार्यात ज्यांचा सहभाग आहे त्यांना बहुमान मिळण्याची संभावना आहे. व्यापारी वर्गाने आर्थिक गुंतवणूक केली तर त्यामध्ये फायदा निश्चित होईल. कोर्ट कचेरीचे कामकाजात सुयश लाभेल. प्रेमीयुगलांनी एकमेकातील हळवा वाद टाळणे आवश्यक आहे. जमीन खरेदीतून लाभ होईल. बेरोजगारांना नोकरीची सुसंधी मिळेल. व्यवसायापासून दूर राहा. मध्यान्ह काळानंतर व्यावसायिकांसाठी शुभप्रद फळे देणारे आहे. नोकरीत बदल करण्यास काळ अनुकूल आहे. राजकीय व्यक्तींना मोठा अधिकार प्राप्त होईल. मानसन्मान प्राप्त होईल. सामाजिक कार्यकर्त्या महिलांसाठी काळ अनुकूल आहे. खेळाडूंसाठी शुभ घटनांचा काळ आहे. व्यापारी वर्ग आर्थिक येणी वसूल होतील. कलावंतांना उत्तम प्रसिद्धी मिळेल. प्रेमी युगलांसाठी काळ अनुकूल. कर्करास. महिन्याच्या बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी जरूर मिळेल. शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीदायक यश मिळणार आहे. आपण केलेले नियोजन सुरळीत पार पडेल. आपण विवाहाच्या विचारात असाल तर विवाह खात्रीशीर उत्तम पार पडेल. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षामध्ये सहभाग घेतला तर यश मिळेल. नोकरवर्गाने वरिष्ठांशी संयमाने वागावे लागणार आहे. आपली बदली मनाविरुद्ध होण्याची संभावना आहे. सुशिक्षित तरुण बेरोजगारांना नोकरीची संधी मिळणार आहे. व्यवसाय भागीदारी न करणे योग्य आहे. व्यवसायात आपणाला अपेक्षित फायदा न झाल्यामुळे आपण चिंतित असाल. भागीदारी न व्यवसाय व्यवसायातले व्यवहार करताना काळजी घेणे गरजेचे आहे. कर्जामुळे आपणास त्रास जाणवेल. महिन्याच्या मध्यान्ह काळानंतर अनुकूलता लाभणार आहे. त्यामुळे व्यावसायिक समाधानी असतील. नातेवाईक आप्तेष्ट यांची साथ उत्तम मिळेल. आरोग्याबाबतीत दुर्लक्ष करू नये. व्यावसायिकांनी व्यवसायात गुंतवलेले भांडवल फायदेशीर ठरेल. नवीन घराची खरेदी करण्यास काळ अनुकूल आहे. प्रेमीयुगलांसाठी काळ अनुकूल आहे. आपले विचार एकमेकांशी कमी जुळतील. आपल्याला आर्थिक लाभ होतील.
सिंह रास. महिन्याच्या सुरुवातीस स्वभावावर नियंत्रण ठेवून वाटचाल करा. स्वभाव रागीट होईल. कुटुंबात कटकटी होतील. सुखाच्या अपेक्षेने विनाकारण श्रम करीत राहाल. आरोग्याबाबतीत विशेष लक्ष द्या. काही बाबतीत अपमान होण्याची शक्यता आहे. तरुण तरुणीचे विवाहाचे योग आहेत. पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या. तिच्या आजारपणामुळे दगदग वाढेल. आपला स्वभाव त्यागी, चंचल असा राहील. संततीविषयी चिंता निर्माण होतील. डोळ्याचे विकार होण्याची शक्यता आहे. नातेवाईकांकडून फसवणूक होईल. भागीदारासोबत वादविवाद टाळा. प्रवासात काळजी घ्या. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अपघात भय संपव संभवते. नोकरीत वरिष्ठ आपल्या कामावर नाराज होतील. भागीदार चांगले मिळतील. आपल्या स्पष्टवक्तेपणामुळे शत्रू निर्माण होतील. मध्यान्ह काळानंतर परिस्थितीत काहीशी सुधारणा होईल. व्यावसायिकांनी व्यवसायात बेताचीच गुंतवणूक करणे फायदेशीर आहे. विद्यार्थ्यांना विद्याभ्यास उत्तम जमेल. विवाह इच्छुकांचे विवाह जमतील. भागीदारी व्यवसाय जपून करणे आवश्यक आहे. सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारांना नोकरीची संधी उत्तम मिळेल. कन्या रास. कन्या राशीचे महिन्यात अचानक धनलाभाची संधी मिळेल. प्रेमिकांना एकमेकांच्या वागण्यामुळे मानसिक त्रास होईल. आपले विचार कमी जुळतील. कोर्ट कचेरीचे प्रसंग सध्या टाळावेत. जोडीदाराशी आपले विचार कमी जुळतील. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. प्रवासात काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. नोकरदारांनी वरिष्ठांचे म्हणणे ऐकणे जरुरीचे आहे. अन्यथा नोकरीतील बदलास आपणास सामोरे जावे लागेल. वाहन चालविण्यास ग्रहमान विरोधी आहे. आपल्या संशयी स्वभावावर आळा घाला. काही मनस्ताप देण्यासारख्या घटना अनुभवास येतील. भाग्याची साथ आपणाबरोबर असेल. मध्यान्ह काळानंतर वडीलपार्जित इस्टेट आपणास मिळण्याचा योग आहे. आर्थिक प्रगती करण्याच्या विचाराबरोबर आपण आपले आरोग्य जपणे ही नितांत गरजेचे आहे. आपणाला अपेक्षित असणाऱ्या घटना घडतील. व्यावसायिकांना व्यवसायासाठी अडचणीतून मार्ग काढावा लागेल. क्षुल्लक कारणांवरून मानसिक भीती आपणास वाटेल. मानसिक यातनांना आपणास तोंड द्यावे लागेल. ज्येष्ठांचा सल्ला आपणास बहुमूल्य ठरेल. तुळा राशी. महिन्यात जोडीदारास त्रासदायक कालावधी आहे. वाहन प्रवासावर थोडासा आवर घालावा लागणार आहे. खर्चाचे प्रमाण वाढते ठेवणार आहे, तेव्हा खर्च जपूनच करावा लागणार आहे. प्रॉपर्टी विक्रीपासून नुकसान होण्याची संभावना आहे. शेअर्स अधिकता अधिकची गुंतवणूक सध्या फायदेशीर नाही.
प्रेमीयुगलांनी प्रेमी विवाहाच्या बाबतीत निर्णय जपून घेणे गरजेचे आहे. फसवणुकीची संभावना आहे. कर्ज प्रकरणामुळे त्रास होईल. महिला वर्गाने आपले आरोग्य जपणे गरजेचे आहे. शासकीय सेवेत असणाऱ्यांसाठी काळ प्रतिकूल आहे. आपणास अतिशय प्रिय असणारा प्रवास हा दूरचा होणार आहे. नोकरदार नोकरी बदलण्याच्या विचारात असतील तर तूर्तास विचार टाळावेत. सामाजिक प्रतिष्ठेस तडा जाण्याची संभावना आहे. व्यावसायिकांना भागीदारीत समजण्याची समस भूमिकेतून वाटचाल करावी लागेल. आरोग्याची तक्रारी वाढविणारे आहे. कार्यक्रमांमध्ये वास्तूंची जपणूक करणे गरजेचे आहे. मित्रमैत्रिणींसोबत आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. विद्यार्थ्यांनी आळस न करता उत्साहाने अभ्यास करावा लागणार आहे. मनस्ताप होणाऱ्या घटना आपण टाळल्या पाहिजेत. घरातील वातावरण एकंदरीत ताणतणावाचे असल्यामुळे आपली आर्थिक स्थिती चिंता चिंतादायक असेल. निर्णय विचारपूर्वक घेणे जरुरीचे आहे. गैरसमजातून आपल्या मानसिक त्रास जाणवेल. वृश्चिक, या महिन्यात सुरुवातीस आपल्याला मनोकामना पूर्ण करणारे योग आहेत. आर्थिक लाभही आपणास उत्तमच होणार आहे. व्यवसायामध्ये भागीदाराकडून आपणास आर्थिक आवक मिळेल. पतीपत्नीस सामाजिक बहुमान मिळेल. त्याचबरोबर प्रसिद्धी पण मिळेल. आरोग्याच्या तक्रारी किरकोळ आहेत म्हणून दुर्लक्ष नको. महिला वर्गास शासनाकडून सन्मान मिळेल. त्याचबरोबर आर्थिक लाभही उत्तम होईल. पैशाची आवक आपल्या अपेक्षेप्रमाणे असल्याने आपण आनंदी असाल. आपण आपल्या बोलण्यावर संयम ठेवाल तर बऱ्याच समस्या कमी होतील. विद्यार्थ्यांनी चिडखोरपणा वाढू देऊ नये. कुटुंबामधून आपणास सुवार्ता मिळणार आहे. आपल्याला अपेक्षित व्यवहार योग्यरित्या पार पाडणारे ग्रहमान आहे. व्यापारी वर्गास खरेदीपासून व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. संततीप्राप्तीचे योग उत्तम आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी नोकरीची संधी मिळेल. नोकरीत वरिष्ठ आपल्या आपल्यावर मर्जी ठेवणार आहे. इच्छित नोकरी आपणास मिळण्यास काहीच शंका नाही. महिलांना काळ अनुकूल आहे. जोडीदाराशी मतभेद टाळावे. वाहन घर खरेदीचा योग आहे. परदेश भ्रमणात फायदा होईल. धनुरास, धनुराशीच्या लोकांना या महिन्यात नोकरी, व्यापार दोन्हीकरता नवीन संधी मिळतील. त्यातून निश्चित लाभ होईल. कौटुंबिक सौख्य लाभेल. मात्र आपल्या बोलण्यावर आणि संशयवृत्तीवर नियंत्रण ठेवा. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना पद, प्रतिष्ठा, मान सन्मान लाभेल.
नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना अंमलात आणाल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. केलेल्या कार्यातून उत्तम उत्तम धनप्राप्ती होणार आहे. वाहन, घर खरेदीसाठी शुभ योग आहे. व्यापारात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिकपणे धनलाभ होईल. संपत्तिक परिस्थितीतून सुधारणा होईल. आचरण उत्तम राहिल्यामुळे लौकिकता वाढेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. वारसा हक्काने धन संपत्ती लाभणार आहे. कौटुंबिक पातळीवर संतुष्ट राहाल. पत्नीकडून विशेष सहकार्य लाभेल. संततीकडून आनंदाची बातमी मिळेल. भागीदारीत लाभ होईल. आरोग्य उत्तम राहील. मानसिक स्वास्थ्य लाभेल. प्रेमसंबंधांमध्ये जोडीदाराबद्दल प्रेमभावना वाढीस लागेल. कुटुंबातील वातावरण उत्साहवर्धक व आनंददायी राहील. मकर रास. मकर राशीला या महिन्यात वरिष्ठांकडून तुमच्या कामाला उत्तम दाद मिळेल. सोबतच आपण केलेल्या कामाचे कौतुकही होऊन मान सन्मान देखील लाभणार आहे. वाहन सौख्य मिळेल. जोडीदाराची साथ लाभेल. व्यापारात व्यावसायिकांनी घेतलेली गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. नवीन प्रकल्प हाती येतील. आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांकडून विद्याभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेत आपण यशस्वी व्हाल. कला लेखक वर्गास लिखाणाच्या माध्यमातून उत्तम प्रसिद्धी योग आहे. विरोधकांवर मात करण्यास काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणींकडून सहकार्य लाभेल. कुटुंबात आनंदी वार्ता मिळेल. मानसिक अवस्था उत्तम राहील. आपला आत्मविश्वास उंचावलेला असेल. कोणत्याही स्वरूपाच्या वादामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊ नका, अन्यथा स्वतःचे नुकसान करून घ्याल. अतिउत्साही व अविचारी घेतलेले निर्णय अंगलट येऊ लागतात शकतात. आर्थिक आघाडीवर सप्ताह उत्तम राहणार आहे. आरोग्य उत्तम राहणार आहे. आपल्या कल्पनांना साथीदारांकडून साथ लागेल. मित्रमैत्रिणी, नातेवाईकांकडून मदत मिळेल. कार्यक्षेत्रात मान मन मग्न राहील. कामाचा योग्य मोबदला मिळाल्याने आत्मसंतुष्टी मिळेल. पती सौ पत्नी सौख्य आणि संतती सौख्य उत्तम राह. स्वभावातील गुणदोष मात्र टाळावेत. कुंभरास. या महिन्यात कुंभराशींना आपल्या कार्यक्षेत्रात परिस्थिती संयम ठेवून हाताळा, अन्यथा प्रतिष्ठेस तडा जाण्याची शक्यता आहे. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राखावी लागेल. नोकरीत स्थान बदल घडण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गास प्रतिकूल काळ असणार आहे. काळजीपूर्वक व्यवहार करावेत. गुप्तशत्रू विरोधकांचा त्रास जाणवेल. घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक त्रास, अ अस्वस्थता, जोडीदाराशी वादविवाद असे प्रसंग घडतील.
कुटुंबात वडिलोपार्जित संपत्तीमध्ये नवीन समस्या उद्भवतील. मध्यान्ह काळानंतर ठरवलेल्या योजनांना गती मिळणार आहे. कामाचा व्याप वाढणार आहे आणि व्याप सांभाळण्याची तुमची क्षमताही वाढणार आहे. ध्येयापासून तुम्ही विचलित होऊ नका. तुमच्यातल्या सुप्त गुणांचा फायदा होईल. आखलेली योजना काही कालावधीत वेगाने मार्गी लागतील. कामानिमित्त लांब पल्ल्याचे प्रवासही होणार आहेत. कार्यक्षेत्रात उद्दिष्ट पूर्ण होतील, परंतु बोलण्यावर संयम ठेवा. स्पर्धकांवर मात कराल. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र मेहनत काढ वाढवावी लागणार. आहारावर आणि व्यसनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अतिउत्साही आणि अति आत्रटपणा टाळा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वाटचाल करावी. मीन रास. मीन राशीच्या लोकांना या महिन्यात आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करावेत. फसवणुकीची दाट शक्यता आहे. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार लांबणीवर टाका. घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. विचाराअंतीच निर्णय घ्यावेत. आपण बोलण्यावर संयम ठेवावा, अन्यथा समस्या निर्माण होतील. लांबचे प्रवास जपून करावेत. आरोग्याबाबतीत आर्थिक खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. संततीच्या आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या प्रकृतीवर लक्ष द्यावे लागेल. मनात एक प्रकारची खिन्नता राहणार आहे. प्रयत्नांची आणि कष्टाची पराकाष्ठा करावी लागेल. खर्चाने मन व्यव व्यथित होईल. मनात चिडचिडापणा वाढणार आहे. नवीन घर, वाहन खरेदीस अनुकूल काळ नाही. प्रतिकूल परिस्थिती सावधानतेने हाताळावी लागेल. त्रासदायक काळात वादविवाद टाळा. नोकरीत अचानक बदल घडतील. वातावरण बदलणार आहे, पण बदल नजीकच्या पुढच्या काळासाठी फायदेशीर ठरणार आहेत. नोकरीत आपली मते दुसऱ्यांवर न लादता प्रेमाने वागून इतरांचे सहकार्य मिळवावे लागेल. वरिष्ठांची मर्जी सांभाळल्याशिवाय अपेक्षित प्रगती करता येणार नाही. या काळात मेहनत वाढवावी लागणार आहे. नातेवाईक यांच्याबरोबर तुमच्या वागण्या बोलण्यामुळे गैरसमज होणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. ही होती बारा राशींची या महिन्याची पुढची वाटचाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.